नमस्कार मित्रांनो, नारळ फोडून झालेला आहे. आता आपण निघालो आहोत कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यामध्ये असलेले बदामी लेणी पाहायला. badami caves खूप प्रसिद्ध असे badami caves आता आपण पाहणार आहोत. तर चला आपण ते पाहूयात. जाता जाता रस्त्यामध्ये आम्ही थांबलो जेवणासाठी व तिथे द्राक्षाची बाग होती. सुंदर अशी ही द्राक्षाची बाग, अगदी बारीक छोटीशी अशी द्राक्ष दिसत आहेत. पुढे आता आपण आलो आहोत डायरेक्ट बदामीमध्ये. बदामीमध्ये तुम्ही मॅप देखील टाकला तर तुम्हाला संपूर्ण लोकेशन भेटून जाईल. आणि हे आहे बदामीचे केव्ज. ते आता आपण बदामीच्या लेण्या आता आपण पाहणार आहोत. तर चला भव्य दिव्य अशा दगडात कोरलेल्या आपण लेण्या पाहूयात. येथे लेण्या पाहण्यासाठी तुम्हाला प्रत्येकी 25 रुपये असं तिकीट काढावं लागतं. आणि आता तिकीट काढून पायऱ्या चढून आता आपण वर जाऊयात. ही पहिली लेणी दिसून येत आहे, ही महादेवांना समर्पित केलेली लेणी आहे. 18 हात असणारी नटराज मूर्ती ती तुम्हाला दिसून येत आहे. शेजारी नंदी महाराज, गणपती बाप्पा व सोबत असणारी वाद्य देखील दिसून येत आहेत. आणि आता ही भव्य अशा दगडात कोरलेली लेणी आता आपण पाहूयात. चौकोनी अशी ही खांब वगैरे आणि एका बाजूला द्वारपाल देखील इथे दिसून येत आहे आपल्याला. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये आल्यानंतर ही प्रत्येक खांबांवर दिसणारी बारीक आणि सूक्ष्म अशी कोरीवकाम केलेली नक्षी खूप सुंदर अशी नक्षी होती. आणि इथे एक वैशिष्ट्य असं म्हणजे की प्रत्येक खांबांवर आम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारच्या अशा कोरीवकाम आणि नक्षीकाम इथे दिसून आले. तर समोर आपल्याला अजून एक आता शिल्प दिसत आहे, ते शिल्प आपण पाहूया. हे शिल्प आहे हरिहराचे. हरी म्हणजे विष्णू आणि हर म्हणजे महादेव. विष्णू व महादेवाचे हे मिश्र रूप आहे. अर्धा उजवा भाग हा विष्णूंचा तर डावा अर्धा भाग हा महादेवांचा आहे. विष्णूच्या हातात शंख असून महादेवाच्या हातात परशु आहे. महादेवाच्या पायाजवळ नंदी महाराज आहेत तर विष्णूंच्या पायाजवळ गरुड आहेत. विष्णूंच्या बाजूला माता लक्ष्मी आहे तर महादेवांच्या बाजूला पार्वती माता आहे. हे सर्व पाहून आता आपण पुढे अजून काय काय पाहण्यासारखे आहे ते पाहूयात. अजून एक शिल्प आपल्याला पुढे दिसून आले, या शिल्पाची देखील आता आपण माहिती घेऊयात. पुढे दिसणारी मूर्ती ही अर्धनारी नटेश्वरची आहे. अर्धनारी नटेश्वर म्हणजे अर्धे महादेव तर अर्धे पार्वतीचे रूप. मूर्तीमध्ये कानातले, कमरपट्टा तसेच नाग व नंदी महाराज, परशु असं सर्व काही दिसत आहे. शेजारी एक मदतनीस हातात दागिने घेऊन उभी आहे तर डाव्या बाजूला अस्थिपंजर रूपातील ऋषी महाराज पाहायला मिळतात. तर वरील बाजूस आकाशातून पुष्पवर्षाव करणारे गंधर्व कोरले आहेत. तसेच येथे पाहू शकता तुम्ही प्रत्येक खांबांवर खूप वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन इथे कोरलेली आहे.
तसेच येथे दगडी कमल पुष्प देखील येथे दिसून येत आहे. सुंदर असं दगडी कमल पुष्प आणि या खांबांवरचे या डिझाईन. आता आपण मुख्य मंदिर पाहूयात. या मुख्य मंदिराच्या आतमध्ये गेलो असता येथे महादेवाची मोठी अशी चौकोनी पिंड पाहायला भेटली. तसेच भली मोठी अशी ही रूम होती आणि या रूममध्ये हे भले मोठे असे शिवलिंग, खूप सुंदर असे हे शिवलिंग. आणि इथल्या लेण्या पाहिल्यानंतर आता आपण बाहेर जाऊया. बाहेर आल्यानंतर आपण पहिली लेणी पाहिली आहे. आता आपण अजून लेण्या पाहूयात. इथे भरपूर पायऱ्या दिसत आहेत. या पायऱ्या चढून आपण आता वर जाऊयात व काय काय पाहायला भेटतंय ते बघूया. वर आल्यानंतर येथे तुम्हाला भव्य अशी जागा दिसून येत आहे, मोकळा स्पेस. आणि त्याच्याच उजव्या बाजूला पाहायला गेलं तर इथे दुसरी तुम्हाला गुफा दिसत आहे 2 नंबरची. येथे तुम्हाला काही शिल्प दिसत आहेत. हे आहेत अंगाने छोटे असणारे लोक वाद्य वाजवताना व नाचताना इथे दाखवलेले आहेत. व समोर दिसणारा हा सुंदर असा तलाव व पलीकडच्या डोंगरावर एक अप्पर शिवालय आहे. यावर रामायण व महाभारतातील कथा कोरलेल्या आहेत. असं सुंदर असं भरपूर असे मंदिर येथे पाहायला मिळतील तुम्हाला आणि हे भले मोठे असे तलाव. तर मित्रांनो, आता आपण पुढच्या लेणीकडे जाऊयात. पुढे आम्हाला एक अशी नैसर्गिक गुहा दिसली. तिथे आत जाऊन पाहिले असता मला वाटलं लेणी असतील, पण लेण्या नव्हत्या, परंतु ही नैसर्गिक गुहा पाहायला भेटली. पुढे आल्यानंतर ही एक कमानी लागती. पायऱ्या चढून वर जात असताना उजव्या बाजूला नजर पडली व तिथे देखील एक गेट दिसून आले, पण ते गेट सध्या बंद केले होते. म्हणून आपण पायऱ्या चढून आता पुढच्या लेणीकडे जाऊयात. ही आहे 3 नंबरची गुफा. ही विष्णूंना समर्पित केलेली आहे. पहिली गुफा ही महादेवांना, दुसरी विष्णूंना समर्पित केलेली गुफा आता आपण पाहणार आहोत. भला मोठा असा हा दगड आणि या दगडात कोरलेले या लेण्या खरंच खूप सुंदर आहेत. येथे देखील तुम्हाला पायऱ्यांच्या दोन्ही बाजूला अंगाने छोटे असलेले लोक दाखवलेले आहेत व ते देखील येथे वेगवेगळे एक्सप्रेशन देत आहेत, नाचत आहेत, वाद्य वाजवत आहेत. असे हे प्रत्येक याच्यात दोन दोन असे छोटे छोटे लोक दाखवलेले आहेत. या 2 नंबरच्या लेणीमध्ये देखील तुम्ही पाहू शकता भरपूर अशी खांब आणि प्रत्येक खांबांवर वेगवेगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या कोरलेल्या दिसून येत आहेत. पुढे हे जे शिल्प तुम्हाला दिसून येत आहे हे आहे विष्णूंचे शिल्प. विष्णूंचा 5वा अवतार वामन अवतार आहे. विष्णूंचा एक पाय जमिनीवर तर दुसरा पाय हा बळीराजाच्या डोक्यावर ठेवलेला दाखवलेला आहे. तसेच उजवा पाय पकडलेला बळीराजाचा मुलगा बाणासूर आहे, तर डाव्या बाजूला दैत्यगुरु शुक्राचार्य आहेत. असे हे शिल्प, असे हे सुंदर शिल्प पाहिल्यानंतर आता आपण अजून देखील छान छान शिल्प पाहूयात. तर चला पुढे पाहूया आपण अजून काय काय पाहायला मिळत आहे. येथे देखील भरपूर अशी सुंदर असे खांब आहेत आणि या खांबांवर तसेच वरच्या बाजूला देखील सुंदर कोरीव काम केलेले व नक्षीकाम केलेले पाहायला मिळते. येथे देखील तुम्हाला हरिहराचे शिल्प दिसून येत आहेत. तसेच पुढे दिसणारे शिल्प हे विष्णूंचा नरसिंह अवतार आहे. स्मित हास्य करणारा नरसिंह व खाली पायाजवळ प्रल्हाद व वाहन गरुड दिसून येत आहे. पुढे आल्यानंतर भरपूर असे खांब पाहून आता आपण अजून काही पाहण्यासारखं आहे ते पाहूया. येथे देखील तुम्हाला चौकोनी तसेच गोल व सुंदर षटकोनी अशी कोरीवकाम असलेले खांब दिसून येतात. तर येथे देखील तुम्हाला कमल पुष्प दिसून येत आहे, दगडी कमल पुष्प. आणि हे विष्णूंचे मंदिर व वरच्या छतावर देखील देवी देवतांचे सुंदर असे कोरीवकाम केलेले मूर्ती दिसून येत आहेत. या लेण्यांमध्ये जुन्या काळातील कलर देखील वापरले होते, परंतु आत्ताच्या काळात ते कलर सगळे निघून गेलेले आहेत. या आतमध्ये असे विष्णूंचे मंदिर आहे व प्रवेशद्वारावर देखील अप्रतिम असं कोरीव काम तेथे केलेले दिसून येते. तर असा हा भला मोठा सभामंडप इथे दिसून येत आहे. आणि यानंतर आता आपण अजून काही शिल्प दिसत आहेत का ते पाहूया. ही 2 नंबरची गुहा विष्णूंना समर्पित केलेली अशी ही गुहा आहे. सुंदर अशी ही लेणी आणि इथे कोरीव काम देखील तुम्ही पाहू शकता. तर समोर आता अजून एक आपल्याला शिल्प दिसत आहे, ते शिल्प पाहूया. पुढे आपल्याला आदिशेषावर विराजमान असे भगवान विष्णूंची मूर्ती दिसत आहे. एका हातात शंख, एका हातात सुदर्शन चक्र आहे. खाली एका बाजूला गरुड व एका बाजूला लक्ष्मी आहे. असं सुंदर असं हे आदिशेषावर असलेले विष्णूंची शिल्प आपल्याला दिसून येत आहेत. व पुढे आपल्याला वराह अवताराचे शिल्प दिसत आहे. यामध्ये आपल्याला अर्धे मनुष्य व अर्धे नागरूप असलेले नागराज वासुकी व वासंती पाहायला मिळतात. हे शिल्प चालुक्य वंशाचे व पुढे विजयनगर साम्राज्याचे राजचिन्ह देखील होते. व आता आपल्याला समोर जे शिल्प दिसत आहे हे विष्णूंचे 8 हात असलेले शिल्प आहे.
खूप सुंदर असे कोरीव काम केलेले हे शिल्प येथे दाखवलेले आहेत व समोर दिसणारा हा भला मोठासा परिसर. पुढे पायऱ्या चढत चढत आपण वर आल्यानंतर ही शेवटची आपल्याला लेणी दिसून येत आहे व हा आसपासचा परिसर आणि हे अगस्त्य तलाव. व येथे देखील तुम्ही पाहू शकता अगदी मोठे भले मोठे असे दगड आणि या दगडांमध्ये कोरलेले शिल्प. येथे तुम्हाला भरपूर असे माकड दिसून येतील, पण हे अगदी माणसाळलेले आणि शांत माकड आहेत. काहीही आपल्याला त्रास देत नाहीत व काय देईल ते खातात, असे सुंदर असे हे माकड. हे पाहून झाल्यानंतर माझं लक्ष या मोठमोठ्या भल्या मोठ्या अशा दगडांकडे गेलं. ही एक संध असलेले असे भले मोठे दगड बघतानाच एवढी त्यांची म्हणजे अशी मनात धडकी येते. असे भले मोठे असे दगड आणि या दगडात सुंदर असं कोरीव काम करून हे जे शिल्प तयार केलं आहे खरंच खूपच छान आहेत. हे आता तिसरे व शेवटचे शिल्प आहे, जे की हे शिल्प जैन तीर्थकार व जैन धर्माला समर्पित केलेले आहे. इथे देखील तुम्ही छोट्या आकारात कोरलेल्या देवांच्या मूर्त्या पाहू शकता. पुढे दिसणारी मूर्ती ही जैन तीर्थकार पार्श्वनाथ यांची आहे व शेजारी देवी पद्मावती व कमठ यांची मूर्ती आहे. अशी ही सुंदर मूर्ती पाहिल्यानंतर पुढे अजून तुम्हाला छोट्या छोट्या भरपूर अशा मूर्त्या पाहायला मिळतात. तसेच येथे 24 तीर्थकारांच्या मूर्त्या देखील कोरलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. 24 तीर्थकारांच्या मूर्त्या व ही जी मूर्ती दिसून येत आहे ही भगवान आदित्यनाथ यांची आहे व आसपास तुम्हाला 24 तीर्थकारांच्या मूर्त्या देखील कोरलेल्या दिसून येत आहेत. तर समोर आता एक मंदिर दिसत आहे. या मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर आतमध्ये असणारी ही मूर्ती भगवान महावीर यांची मूर्ती आहे. असं हे जैन तीर्थकारांना समर्पित अशी ही लेणी सुंदर व अप्रतिम असं कोरीव काम असलेली ही लेणी आता आपण पाहिली आहे. आता आपण आसपासचा परिसर पाहूया. पुढे जे तुम्हाला तलाव दिसत आहे हे तलाव आहे अगस्त्य तलाव. या तलावाच्या बाजूला भूतनाथ मंदिर आहे. सुंदर असा मानवनिर्मित व भला मोठा असा हा तलाव. तलाव बघून त्यातलं पाणी बघून अगदी मनाला शांतता भेटते. पुढे आल्यानंतर आम्हाला इथे जातं दिसून आलं. जुन्या काळात धान्य दळण्यासाठी या जात्यांचा उपयोग होत असे. असे हे दगडी जाते व हा आसपासचा परिसर.
आता दिसून येत आहे ते बदामी शहर. खूप सुंदर आणि मोठं अशी ही सिटी या लेण्यांवरून पाहताना खरंच खूप विलक्षणीय दिसते. तर अशा सुंदर अशा बदामीच्या लेण्या पाहिल्यानंतर आमचा जो ड्रायव्हर होता तो कर्नाटकातील असल्यामुळे त्याने जवळपास एक मंदिर होतं, ते मंदिर देखील पाहूया म्हणून त्यांनी आम्हाला नेलं. तिथे आम्ही गाडी पार्किंग केल्यानंतर असा टॉवर वगैरे व जुन्या काळातील दगडी शिल्प येथे भरपूर असे शिल्प तुम्हाला दिसून येतील. व ते तिथले जवळपासचे मंदिर देखील त्यांनी दाखवायला आम्हाला सुरुवात केली. हे शांकभरी प्रसिद्ध मंदिर. मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला 3-4 असे दीपस्तंभ दिसून येतील. तसेच समोर असणारे हे मंदिर व मंदिराच्या हा आसपासचा असा परिसर. लाईन देखील होती, भरपूर गर्दी होती. मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर दिसणारे हे गणपती बाप्पा व असं सुंदर असं हे मंदिर. मुख्य मंदिरातून बाहेर आल्यानंतरचा हा मंदिराचा परिसर आणि मंदिराच्याच बाहेर असणारा हा भला मोठा असा तलाव. तर मित्रांनो, सुंदर व भले मोठे असे हे तलाव, तसेच आपण आता पाहिलेले बदामीतील लेण्या, या लेण्यांबद्दल तुम्हाला व्हिडिओ व माहिती कशी वाटली नक्की सांगा व आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व या ठिकाणी एकदा नक्की भेट द्या व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी फॉलो करा. धन्यवाद.